मुग्धा E E C P heart care सेंटरमध्ये हार्टशी संबंधित रोगांवर उत्तम आणि आधुनिक उपचार केले जाते. ई ई सी पी उपचार किती सुरक्षित आहे आणि ई ई सी पीचे फायदे काय आहेत याविषयी त्यांच्याकडे येणारे रुग्ण हे योग्यरित्या सांगतात. मुग्धा क्लिनिकमध्ये डॉक्टर सचिन देव्हारे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम उपचार देऊन रुग्णांची काळजी घेतली जाते. ई ई सी पी मशीनद्वारे रुग्णांना लवकरात लवकर आराम मिळतोय आणि तब्येतमध्ये सुधार होतोय अशी प्रतिक्रिया मुग्धा सेंटरमध्ये आलेल्या रुग्णांनी दिल्या आहेत. महान्यूज सेवनच्या टीमने मुग्धा क्लिनिकमध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत.
माझं नाव चंद्रप्रकाश दयाराम लांजेवार आहे. मी सुभेदार लेआउट, नागपूर येथील राहणार आहे. मला पंधरा ऑगस्टला श्वास घेण्याकरता त्रास होत असल्यामुळे मी सेवन स्टार हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. तिथे त्यांनी सांगितलं का तुम्हाला अटॅकचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळं मी तिथे आठ दिवसपर्यंत उपचार घेतला. उपचार घेतल्यानंतर तिथून सुट्टी झाल्यानंतर आम्हाला ह्या मुग्धा क्लिनिकबद्दल समजलं. मग आम्ही मुग्धा क्लिनिकमध्ये आलो. इथे आमची ट्रीटमेंट चालू आहे. तर मला इथे चांगला प्रसि प्रतिसाद मिळाला. तब्येत माझी सध्या बरी आहे.
किती दिवसापासून तुम्हाला म्हणजे तुम्ही इथे इथे येत आहात
मी इथे जवळपास एक महिन्यापासून येत आहे.
आणि इथलं वातावरण कसं वाटतं तुम्हाला आणि इथले
इथले वातावरण एकदम सोफिस्टिकेटेड आहे, व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी आहे ते कोऑपरेटेड आहेत आणि सध्या मला एकदम म्हणजे नाईंटी पर्सेंट आराम आहे.
आराम मिळतो आणि डॉक्टर सचिन सर तुम्हाला समजावून सांगतात तुमच्या बिमारीबद्दल, तर तुम्हाला कसं वाटतं मग?
सगळं समजून नाही, आम्हाला एकदम बरं वाटतं इथे.
माझं नाव पखिंडे आहे. माझा बी पी नेहमी जास्त राहत होता. तर मी आधी दुसऱ्या डॉक्टरांकडे गेलो होतो. तिथे माझं बी पी जास्तच असल्यामुळे तिथे मी त्यांच्याकडून त्या एन्जिओग्राफी केली. तिथं याच्या हार्टमध्ये ब्लॅकेज आढळलं. डॉक्टरांनी तीन चार महिने औषधी सांगितली होती. मध्यंतरी मला या ई ई सी पीविषयी कळलं आणि मग डॉक्टर सचिन देवारे सरांकडे ई ई सी आपल्या पेपरला ॲड आली होती, त्या माध्यमातून मला कळलं आणि मी इथे येऊन ट्रीटमेंट सुरू केली. इथली व्यवस्था चांगली आहे, ट्रीटमेंट पण चांगली आहे, ट्रीटमेंट चांगली देत आहे सगळं. हां, तर सचिन सरांविषयी इथले सगळं म्हणजे व्यवस्थित आहे. हां, बरेच पेशंट इथे येऊन आपली ट्रीटमेंट घेत आहेत.
कसा तुम्हाला अनुभव येतोय? तुम्ही ट्रीटमेंट घेता, तुम्हाला अनुभव कसा येतोय इथला? आराम मिळतोय तुम्हाला?
अनुभव चांगला आहे, पण आता टेस्ट व्हायची आहे ना अजून. टेस्ट वगैरे झाल्यावर माझा म्हणजे मला आधी काही म्हणजे असं मी हिंडत फिरत होतो, त्रास नव्हताच, फक्त ते बी पी जास्त राहत होतं म्हणून मी चेक करायला गेलो होतो, ते ब्लॉकेज आढळलं काही, म्हणून मी म्हटलं बा जास्त होण्या अगोदर ट्रीटमेंट केलेली बरी, ह्याच्याकरता हे ट्रीटमेंट सुरू केली आहे.
बरं, बाकी बाकी मग आपल्या क्लिनिकमध्ये तुम्हाला कसं वाटलं?
जे नर्सेस आहेत, स्टाफ आहे, ते कशा सगळं कसं हँडल करतात?
नाही, इथले स्टाफ वगैरे देवारे सर एकदम व्यवस्थित आहे. बोलणं चालणं हे ते स्टाफही चांगले कोऑपरेटिव्ह, व्यवस्थित काळजी घेतात, व्यवस्थित ट्रीटमेंट देतात. काहीच म्हणजे कोणत्याच प्रकारचा इथे काही त्रास नाही, काही हे नाही. हां,
म्हणजे तुम्हाला आराम मिळतोय?
आरामात टेस्ट झाल्यावर समजून
बरं, ठीक आहे.
आहे का? हां, तसं तर काही म्हणजे ट्रीटमेंट व्यवस्थित आहे, पण सगळं हा काही म्हणजे त्याच्यामध्ये कसल्याच प्रकारचा इथं त्रास नाही. हां, स्टाफही चांगला आहे, देवारे सरच चांगलं का.
तुमचं राहणं कुठे आहे?
हां, माझं राहणं हिंगणा रोडला आहे.
म्हणजे
नमस्कार, मी गौरव चंद्रप्रकाश लांजेवार, अ, चंद्रप्रकाश दयाराम लांजेवार यांचा मी मुलगा. अ, बाबांना पंधरा ऑगस्टला रात्री हार्ट अटॅक आलेला आणि त्यानंतर तो मेजर मेजर हार्ट अटॅक होता आणि पहिलाच होता. आणि त्यात त्यांना न त्याच्यानंतर मग एन्जिओग्राफी वगैरे सांगितली डॉक्टरनी आणि आठ दिवसाच्या I C यूच्या ट्रीटमेंटनंतर बॉडी स्टेबल नसल्यामुळे त्यांनी अ, थोडंसं लेट एन्जिओग्राफी सांगितली आणि एन्जिओग्राफीमध्ये आढळून आलं की अ, त्यांना नव्वद टक्के ब्लॉकेजेस आहेत एल ई डीला वगैरे. आणि त्यानंतर त्यांनी एकदम immediately C A B G treatment सांगितली. आणि जेव्हा आम्ही अ, त्यांना कन्सर्न केलं की सी ए बी जीसाठी सर्जनला जेव्हा आम्ही कन्सर्न केलं तर सर्जननी आम्हाला सांगितलं की सी ए बी जी आणि एन्जिओप्लास्टी दोन्ही पण पॉसिबल नाही बाबांच्या केसमध्ये. So it's a diffuse disease. हां, तर त्यांनी डिफ्यूज डिसीज सांगितलं. आणि त्यानंतर आम्ही जेव्हा सर्जनला कन कन्सर्न केलं आणि सर्जननी आम्हाला सांगितलं की सर्जरी आणि प्लास्टी दोन्ही पण पॉसिबल नाही आहे. आणि त्यानंतर मग आम्हाला ई ई सी पी ट्रीटमेंटचं त्यांनी आम्ही सज सजेस्ट केलं आणि त्यानंतर आम्ही लगेच अ, मुग्धामध्ये आलो आणि from the next day we have started treatment. आणि त्याच्यानंतर मग सुरुवातीला बाबांना थोडंसं चालायला वगैरे थोडा त्रास ला व्हायचा, दम वगैरे लागायचा, बट आता तीस दिवसानंतर बऱ्यापैकी ट्रीटमेंटचा फायदा दिसतो आहे आता आणि बाबा व्यवस्थितपैकी स्टेबल आहेत. आणि बाकी चालणं वगैरे आणि त्याच्यानंतर घरातले पण कामं वगैरे छोटे मोठे कामं आता करून घेतात. सो ओव्हरऑल प्रोग्रेस छान आहे असं म्हणता येईल.
मुग्धा E C P centre आणि आपल्या डॉक्टर सचिन सरांबद्दल काय सांगणार तुम्ही ट्रीटमेंटविषयी?
हां, सरांचं बिहेवियर एकदम चांगलं आहे आणि जे पण आहे ते डिरेक्टली सांगतात. असं काही लपवण्यालायक नाही किंवा काही नाही किंवा असं एकदम हाईप करून पण नाही सांगितलं त्यांनी, जे आहे ते ॲज it is सांगितलं. इवन जो कम्पॅरिझन होता म्हणजे प्लास्टीमध्ये आणि सी ए बी जीमध्ये आणि याच्यामध्ये, आम्हाला पण ट्रीटमेंटबद्दल काही माहिती नव्हतं, म्हणजे काहीच माहिती नव्हतं. ई ई सी पी असं पण काही ट्रीटमेंट असते. त्यांनी सांगितलं की म्हणजे आपण ऑपरेट न करता पण ह्या गोष्टी पॉसिबल आहेत की हार्टचं आपण व्यवस्थित सर्क्युलेशन वगैरे व्यवस्थित करू शकतो. याच्यामध्ये फक्त एवढं आहे की ब्लॉकेजेस क्लिअर नाही होत असं सांगितलं त्यांनी, बट बाकी ओव्हरऑल जे इजेक्शन फ्रॅक्शन जो असतो रेट, तो त्यांनी सांगितलं की तो व्यवस्थित होऊन जातो. आणि सर्क्युलेशन, ब्लड सर्क्युलेशन जो आहे, आता सध्याच्या कंडिशनमध्ये बाबांचं sir blood circulation fifty eight to fifty five percent आहे. ते बोलले की ट्रीटमेंट आफ्टर ट्रीटमेंट जो हा रेट आहे तो अबोव नाईंटी पर्सेंटपर्यंत आपण करू शकतो, म्हणजे इथनं पाच सहा वर्षापर्यंत समोर आपण पेशंटची लाईफ वाढवू शकतो, असं ते बोलले.
MAHANEWS सेवन करिता कॅमेरा पर्सन अविनाश तोतडेसह रिंकू पानतावणे, नागपूर.
क्या आपके हार्ट में ब्लॉकेजेस हैं पर बाईपास सर्जरी से डर लग रहा है? Don't worry, Mugdha E E C P and heart care centre लेकर आए हैं आपके लिए U S F D A approved E E C P treatment, जिससे अस्सी से नब्बे प्रतिशत हार्ट ब्लॉकेजेस को क्लियर किया जाता है और बाईपास एवं एंजियोप्लास्टी जैसी सर्जरी को टाला जा सकता है.
अधिक जानकारी के लिए आज ही विजिट करें मुग्धा E E C P and Heart Care Center, Utkarsh Umang Apartment, near Mount Carmel School, Ajni Square, Nagpur.